हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत तळणीचे मोदक. तळणीचे मोदक हे आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपी बघूयात आणि करायला घेऊयात. हे तळणीचे मोदक तुम्ही करूनच बघा आणि याचा आस्वादसुद्धा घ्या. सर्वप्रथम येथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे एका ताटामध्ये गव्हाचे पीठ घ्यायचे आहे आणि मग यामध्ये 1 चमचा मीठ घालायचे आहे, 1 चमचा साखर घालायची आहे आणि 1 चमचा तेल घालायचे आहे. अशा प्रकारे यामध्ये साखर, मीठ आणि तेल घालून हे सर्व घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालून हे पीठ चांगले मळून घेणार आहोत. थोडे थोडे पाणी घालून पिठाला चांगले मळून घ्यायचे आहे. चपातीसाठी पीठ मळून घेतो तसेच पीठ येथेही मळून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता. आता येथे पीठ अशा प्रकारे मळलेले आहे, तुम्ही बघतच असाल. पीठ असे मळून झाल्यानंतर त्याला थोडेफार तेल घालून त्याला परत एकदा मळून घ्यायचे आहे, चांगले मळून घ्यायचे आहे. येथे पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पीठ झाले पाहिजे. आता हे मळून झालेले पीठ 5-10 मिनिटांसाठी असेच ठेवून द्यावे. आता येथे आपण मोदकासाठी सारण तयार करणार आहोत. ते सारण करण्यासाठी आपल्याला येथे ओला नारळ, मी येथे 1 ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याचा किस करून घेतलेला आहे, ओला नारळाचा किस घेतलेला आहे. नंतर 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 चमचा मीठ आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे सर्व जिन्नस आपल्याला सारणासाठी घ्यायचे आहे. आता येथे मी मध्यम आचेवर एक कढई घेऊन त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे आणि या तेलामध्ये आपण किसलेला नारळ म्हणजेच किसलेले खोबरे घालणार आहोत आणि त्याला चांगले परतवणार आहोत. त्याला चांगले परतवायचे आहे. साधारण 2-3 मिनिटे तरी त्याला सतत परतवून घ्यायचे आहे. किसलेला नारळ येथे आता चांगला परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे खोबऱ्याचा किस चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालणार आहोत, तुम्ही बघू शकता. गूळ घातल्यानंतर त्याला सतत परतवायचे आहे. त्याला चांगले परतून झाल्यानंतर सारण अशा प्रकारे होईल. तुम्ही बघू शकता सारण आता आपले इथे तयार झालेले आहे.
अशा या तयार झालेल्या सारणामध्ये आता आपण 1 चमचा मीठ घालणार आहोत आणि 1 चमचा वेलची पावडरसुद्धा घालणार आहोत आणि त्याला परत पुन्हा एकत्र करून एकजीव करणार आहोत. त्याला चांगले परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे आता सारण चांगल्या प्रकारे झालेले आहे. तुम्ही बघू शकता येथे सारण तयार आहे. आता आपण हे सारण मोदकामध्ये घालण्यासाठी तयार केलेले आहे. सारणामध्ये वेलची पावडर घातल्यामुळे सारणाचा सुगंध फार छान येत आहे. तुम्ही जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. सारण इथे तयार झालेले आहे आणि गव्हाचे पीठ सुद्धा मळून झालेले आहे. अशा प्रकारे गव्हाचे पीठ आणि सारण इथे तयार आहे. आता आपण मोदक करायला घेऊयात. त्यासाठी पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा घेऊन तुम्ही बघू शकता मी येथे मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि त्याची अशा प्रकारे पारी केलेली आहे. या पारीमध्ये आता आपण याला पाकळ्या करणार आहोत. या पारीच्या पाकळ्या करायच्या आहेत. अशा प्रकारे पारीच्या पाकळ्या करून झाल्यानंतर यामध्ये आपण सारण घालणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे मी सारण घातलेले आहे. सारण घालून झाल्यानंतर हलक्या हातानेच त्याला आता मोदकाचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे येथे गव्हाच्या पिठाचा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. असेच सगळे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. येथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतले होते आणि एका नारळाचे सारण केलेले होते. अशा प्रकारे येथे 21 मोदक झालेले आहेत. असे हे मोदक तुम्ही वाफेवर सुद्धा करू शकता, पण मी इथे तळून घेणार आहे. हे मोदक तळण्यासाठी घेऊयात. हे मोदक तळण्यासाठी आपण आता मध्यम आचेवर एक कढई घेणार आहोत आणि त्यामध्ये तेल घेऊन ते तेल गरम करायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण मोदक तळण्यासाठी घालणार आहोत. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मोदक तळायला घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरच मोदक तळायचे आहेत. साधारण 5-7 मिनिटं तरी तळण्यासाठी लागतील. तुम्ही बघू शकता येथे मी मोदक तळायला घेतलेले आहेत. अशा प्रकारे मोदकांवर तेल घालून ते तळायचे आहे. मोदकाला आता चारी बाजूने तळायचे आहे. त्यासाठी चमच्याच्या साहाय्याने त्याला असे हलवून चांगले तळायचे आहे. ते चारी बाजूने तळले गेले पाहिजे. खरपूस जरा झाले पाहिजे. मोदक हे चांगले तळले पाहिजे. येथे थोडाफार मोदकाचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मोदक तळून झाल्यानंतर त्याला चारी बाजूने उलटे करून त्याला तळायचे आहे.
अशा प्रकारे सर्व मोदक तळून घ्यायचे आहे. त्यांना चांगले खरपूस होईपर्यंत तळायचे आहे. त्यांना चारी बाजूने तळून घ्यायचे आहे. येथे आता मोदकाचा रंगही बदललेला आहे आणि ते चांगले खरपूस तळूनही झालेले आहे. तुम्ही बघू शकता. असे हे तळलेले गव्हाच्या पिठाचे मोदक तुम्ही बाप्पाला नैवेद्यासाठी ठेवू शकता आणि स्वतःही याचा आस्वाद घेऊ शकता. असे हे तळलेले मोदक दिसायला फार छान दिसत आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा असे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक करायला घ्या. अशा प्रकारे मोदक बनवा, खा आणि मस्त राहा. असे हे गव्हाच्या पिठाच्या तळणीचे मोदक तुम्हाला आवडले असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.